निवडणूक झाली, नेते निकालाचा अंदाज लावतायत, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतायत, तर काही सुट्टी घेऊन परदेशात गेल्यात. पण दुसरीकडे महाराष्ट्राचं एक भीषण चित्र समोर आलंय. तापमान हे 50शी गाठत असताना ग्रामीण भागात पाण्याची मोठी समस्या उभी राहिली आहे. आता ही परिस्थिती पहा, लोक खड्डा खोदतात आणि त्यात जमा होणारं पाणी पिण्यासाठी घेऊन जातात. अमरावती जिल्ह्यातील मरियमपूर गावातील ही परिस्थिती. प्रदूषित तलावाच्या काठावर खड्डे खणून पिण्याचं पाणी गोळा केलं जात आहे. त्यासाठी हे पाणी जमा होण्याची वाट पाहत कधी रात्र होते. जर जमा झालं नाही तर तलावातील दूषित पाण्यावर दिवस काढावा लागतोय.
हमारे गांव में पानी नहीं, कुछ नहीं, और हम लोग यहाँ पर 10-11 बजे रात तक, 12 बजे रात तक यहाँ पर पानी के लिए बैठे ही रहता भाई लोग, बच्चे लेके, और 4-4 3-3 गुण लाइन से लेके जाता, और उसके बाद फिर कम हो जाएंगे तो तालाब का ही पानी ले लेता। क्या करेंगे, हमारा मजबूरी हमको मालूम है, लेकिन सरकार भी हमको कुछ टैंकर नहीं देता, ना कुछ पानी भेजता ही नहीं, नल में भी पानी नहीं।
आप किस तरीके से पानी इकट्ठा करते हैं रोज?
पानी क्या करेंगे अब, यही पानी हम वहाँ पर भी रहा पीने के लिए भी, और बीमार लाचार उसी से हमारे बढ़ गया। आज उनको आज तक भी उनका नजर में दिख रहा नहीं क्या? वाटर सप्लाई वाले हैं, नगर परिषद वाले हैं, नगर सेवक सबके सेवा करता बोले, फिर उनको दिख रहा नहीं आज तक भी कि मरियमपुर के अंदर क्या हो रहा है और क्या नहीं हो रहा, कुछ पता ही नहीं ले रहा कोई भी। हर एक गांव में टाकी है पानी का, बोर है। हमारे गांव में बोर नहीं लगता बोले तो हमको टाकी चाहिए सरकारी। ये टाकी सड़ गया, सरकारी टाकी है, सड़ गया, फिर उसका भी रिपेयरिंग नहीं कर रहा है। रिपेयरिंग तो भी करके देना था तो हमारे को सुविधा होता था।
तो अभी ये गड्ढे कैसे खोदते और कैसा पानी निकालते आप?
अब गड्ढे कैसे खोदते, अब हमारे को भगवान बता रहे कि बेटा ये टिकास ले, फावड़ा ले, घमेला ले, खोदो, क्योंकि पीने को ना, नहीं पिएंगे और नहीं खोदेंगे तो क्या करेंगे, मरना है ना।
महाराष्ट्रात अनेक भागात दुष्काळ आहे. पाण्याचे टँकर सुरू झालेत. पाण्यासाठी वणवण फिरण्याची वेळ काहींवर आली आहे. मरियमपूरमध्ये मात्र ना पाण्याचा टँकर येतोय ना प्रशासन मदत करतंय. सरकारी नळाची सोय नाहीये. तलावाच्या शेजारी खड्डा खोदून पाण्याची अपेक्षा करायची, त्यासाठी खड्ड्याकडे डोळे लावून बसावं लागतंय. तर दुसरीकडे प्रशासन मात्र झोपा काढतंय. या दूषित पाण्यामुळे गावकऱ्यांचं आरोग्यही धोक्यात आलंय. कडक उन्हाळा, त्यात पाण्याचं संकट असल्यामुळे लोक पावसाची वाट पाहतायत. पण अशी अनेक गावं आहेत जिथे पिण्यायोग्य पाणी उपलब्ध होत नाही. सरकारी योजना पण कागदावरच दिसतात. हेच त्यातलं एक उदाहरण म्हणता येईल. महाराष्ट्रावर आलेलं पाणी संकट यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब देखील करा.